दादा नमस्कार.
Welcome, जय महाराष्ट्र.
काय काय, जय महाराष्ट्र. काय काय आपल्याकडे, कुठले कुठले ड्रेसेस आहे?
फक्त शॉर्ट कुर्तीच आहे.
अच्छा
शॉर्ट कुर्ती बघा, हे टू फिफ्टीवाला सगळं आहे.
अच्छा,
हे शॉर्ट कुर्तीमध्ये हे एक आहे, हे सगळं आहे.
हां,
हे राऊंड कुर्तीमध्ये असे आहे, फ्रॉक टाईपमध्ये.
ओके.
हा फ्रॉकवाला आहे, लॉंग आहे, लॉंग सिवलेस
क्रॉपमध्ये ना? अच्छा, काय प्राईज आहे याची?
टू फिफ्टी. कोण काय पण घ्या तुम्ही, टू फिफ्टीला भेटेल.
टू फिफ्टीला? वाव.
ही स्ट्रेट कुर्ती आहे, एम से एक्स डबल एक्सेल पर्यंत भेटतील टू फिफ्टीला.
अच्छा, टू फिफ्टीलाच.
हां, टू फिफ्टी.
ओके, साईज मिळून जाईल आपल्याला.
हां, size X M L X L double X L.
Okay,
अजून हे बघा, हे प्रिंट टाईपमध्ये आहे, असे पण आहे.
वाव.
हे सिवलेसमध्ये आहे. दुसरा हे बघा, हे असे पॅटर्न.
हे कॉटनमध्ये आहेत ना दादा सगळे?
हा कॉटन, हे प्युअर कॉटनचे असतं.
अच्छा,
अजून हे बघा, हे सगळं दोनशे हे अडीचशेवालेच आहे.
हे अडीचशे अडीचशेवाले आहेत ना हे पण?
हां, सगळं अडीचशेवाले, फिक्स रेट आहे.
फिक्स रेट आहे.
अजून हे बघा, हे चिकन डबल कलरमध्ये आहे.
हा, चिकनमध्ये पण ते सेम प्राईज आहे ना?
हां, सेम सेम काय पण घ्या तुम्ही, सेम प्राइजेस आहे.
अच्छा,
अजून आपला बघा लॉंग कुर्तीमध्ये पण आहे.
हा वाला स्टॉल तुमचाच आहे का?
हां, हे आमचेच आहे.
अच्छा, ओके.
हे लॉंग कुर्ती आहे.
लॉंग कुर्तीमध्ये कसे आहेत?
हे साडेतीनशेवाला आहे, हे थ्री फिफ्टीवाला आहे.
थ्री फिफ्टीला?
हां, हे एम सी डबल एक्सेल भेटेल, M L X L double X L.
ओके Okay.
अजून हे साडेचारशे रुपये. पॅन्ट सकट पाहिजे सातशे रुपयाला भेटेल. हे
हो,
हे पॅन्ट सकट सातशे रुपये.
पॅन्ट. अच्छा,
अजून हे पॅन्ट सकट सहाशे रुपये.
ओके.
हे सहाशे सेट आहे, हे सातशे सेट आहे.
आणि साईज आपल्याला सगळं आहे अवेलेबल?
एक एम सी डबल एक्सेल पर्यंत भेटेल तुम्हाला.
अच्छा, आणि आपल्याला एक ड्रेस ओपन करून दाखवा ना पूर्ण पॅन्ट आणि विथ हे टॉप अँड पॅन्ट.
हे बघा, हे टॉप आहे. हे बघा, हे टॉप आहे.
हां,
अजून हे पॅन्ट येणार, असं ब्लॅक पॅन्ट येणार.
अच्छा,
हे सातशे रुपयाला पडतं. साडेचारशेचा कुर्ती आहे, अडीचशेचा पॅन्ट आहे.
ओके. अच्छा,
अगं हे साडेचारशे रुपयाला पडतं.
साडेचारशेला टॉप आहे ना फक्त?
हां, फक्त कुर्ती आहे. डबल एक्सेलचे एम पर्यंत भेटतील.
अच्छा, ह्याच्यामध्ये.
हां, याच्यामध्ये
ओके. आणि ह्या पर्पल दिसतोय हा.
हा पण हा साडेतीनशेवाला,
वा, छान आहे,
हे साडेतीनशेचं आहे.
मस्त कलर आहे, छान. मध्ये डिझाईन आहे, गळ्याला पण डिझाईन आहे ना पूर्ण?
हां,
हां, हाताला पण आहे, हाताला पण हां,
हाताला ब्रॉड आहे, मध्ये पूर्ण प्रिंट आहे,
मध्ये पूर्ण प्रिंट आहे, छान वर्क केलेलं आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे.
भरपूर प्रिंट असतं. हे हे बघा, हे असे पण आहे.
हा पण आहे. हे थ्री फिफ्टीवाला आहे.
खूप सुंदर आहे. हा का हा का कसा आहे? थ्री फिफ्टी सगळे थ्री फिफ्टीला आहे ना ते?
थ्री फिफ्टी. हां, हे सगळं थ्री फिफ्टीवाला आहे.
अच्छा,
हे सगळं थ्री फिफ्टी आहे, फोर फिफ्टी आहे.
हे फोर फिफ्टी.
हां, हे फोर फिफ्टी आहे.
आणि याच्यामध्ये दाखव एक.
हे चिकन कुर्ती. याच्यामध्ये व्हाईट, ब्लॅक अजून हे तीन कलर भेटेल.
अच्छा, हे पूर्ण वर्क हे केलेलं आहे ना, हँडमेड वर्क आहे.
हां, वर पाटी प्लेन असेल.
अच्छा, पाटी प्ले प्लेन आहे आणि पुढेच वर्क केलेलं आहे पूर्ण. याच्यामध्ये पण साईज मिळेल ना आपल्याला?
हा, X L, double X L, M size, L size, चार साईज भेटेल.
हां,
चार तीन कलर भेटेल, व्हाईट, ब्लॅक अजून हा कलर वाईन.
अच्छा, हां, ओके. आणि तो हे खालचे ते आता प्रिंटेडमध्ये निघाले ते कसे आहेत?
हे सगळं साय ह्याच्यामधलंच आहे, फक्त हे सेट लावून आम्ही ठेवतो आहे सहाशे रुपयाला, हे सातशे रुपयाला.
अच्छा, तो सातशे रुपयाला आणि तो विथ पॅन्ट आहे ना, पूर्ण पॅन्ट सोबतच आहे.
हा ना, पेंट पेंट हा.
ओके.
अजून हे बघा, हे कॉट सेट आहे, हे सातशे रुपये, सेवन हंड्रेड, सातशे रुपये.
कॉट सेटमध्ये काय प्राईस आहे आपल्याकडे? सातशे रुपये.
हां,
हे हे पण छान आहेत, मोठे लॉंगवाले.
हे साडे चौदाशेचे आहे, हे साडे तेराशे, हे साडे तेराशे, हे साडे तेराशे.
अच्छा, याच्यामध्ये काय कमी करून मिळेल आपल्याला?
ह्याच्यामध्ये काय जास्त शंभर दोनशे कमी करून भेटू शकतं. जास्त आम्ही भाव सांगत नाही, आम्ही जास्त करून फिक्स रेटच ठेवते आम्ही.
अच्छा, हां,
म्हणजे क दुसऱ्याला पण काय भाव परवडला पाहिजे.
बरोबर आहे.
आम्ही बोलणार वेगळं, ते ते बोलणार वेगळं, तर मग काय कस्टमर हे होतं, म्हणून फिक्स रेट ठेवते.
हां, बरोबर. डिस
जास्तीत जास्त फिक्स रेट आहे जास्त आपल्याकडे.
अच्छा अच्छा,
मग याच्यामध्ये फक्त शंभर दोनशे आम्ही कमी करू शकतो.
याच्यामध्ये साईज मिळेल ना आपल्याला सगळे?
साईज फ्री साईज आहे, आता सध्या साईज नाही आहे, भेटते हे मग आता सीजन नाही ना, सीजनबरोबर ह्या सगळं साईजमध्ये भेटते.
हां, अच्छा. आणि अच्छा, आणि पॅटर्नमध्ये मिळेल का या- हे कलर सगळं मिळून जाईल ना आपल्याला?
हा पॅटर्न पण भेटते सीजनमध्ये, जसं लग्नाचा सीजन असेल त्याचं म्हणजे पाठी हा मिळून जाईल.
मिळून जाईल. ओके.
हा कुर्ती तुम्हाला कधी पण तुम्हाला भेटते साईज.
साईज कुर्तीमध्ये कधी पण मिळून जाईल.
हा, कधी पण
अच्छा, आणि तुम्हाला तुम्ही ऑनलाईन करता की काय नाही?
ऑनलाईन काय नाही आपलं,
इथेच तुम्हाला कस्टमर डायरेक्ट हां फेस टू फेस हे करून.
कस्टमर हा face to face.
<laughs> आणि मग तू तुम्हाला विचारायचं असेल किंवा काय तर कॉन्टॅक्ट नंबर काय आहे तुमचा?
On कोणता नंबर आहे nine eight six seven nine seven six seven nine five.
Okay, या नंबरवरती कॉल केला की तुम्ही त्यांना सा पुन्हा डिटेल देणार ना?
हो, हां,
हो. आणखी तुमचं हे दुपट्टा पण आहे आपल्याकडे.
दुपट्टा बघा, दुपट्टाचं पण आहे. हां, हे स्कार्फ आहे पन्नास रुपयाचे जॉर्जेटमध्ये.
अच्छा, स्कार्फ पन्नासपासून स्टार्ट आहे का?
हां, पन्नास रुपये. कॉटनची शंभर रुपये.
शंभर रुपये.
अजून एक कॉटनची साफ शंभर रुपये आहे, दीडशे रुपये आहे.
ओके, हां,
हे दुपट्टा प्लेनमध्ये शंभर आहे.
अच्छा,
अजून हे बघा, हे प्रिंटेड आहे ना असे, हे दोनशे रुपयाला आहे.
हां हां हां, ओके.
असं प्रिंटेड
प्रिंटेड आहे. हां, तर दोनशे रुपयाला आहे.
हां, दोनशे रुपये.
ओके.
चांगले चांगले प्रिंट भेटेल तुम्हाला,
हां,
कलर भेटेल तुम्हाला.
ओके.
हे बघा, असे पण आहे.
हां,
हे बघा, बांधणी हे अडीचशेला.
डि वेगवेगळ्या याच्यामध्ये ते हे आहे ना त्याच्यावरती अडीचशेला.
हां, अडीचशेला बरं, अडीचशे. हे बघा, असे पण आहे, कलर पण आहे.
हां,
दुसरा हे बघा, हे चिकनमध्ये हे साडेतीनशे रुपये.
चिकनमध्ये आहे ना तो?
हां, पूर्ण अडीच मीटरचे कपडा आहे, अडीचशे, हे साडेतीनशेचे.
हां, अच्छा. हो,
नेटमध्ये पण आहे, नेटमध्ये पण दुप्पट आहे.
नेटमध्ये कसे आहे आपल्याकडे?
हा, दीडशे रुपये. हे अडीचशे अडीचशे सॉरी सॉरी सॉरी.
दीडशे रुपये, अडीचशे. ओके, अडीचशेमध्ये. आणि भरपूर हे आहे ना, कलर पण भरपूर आहे.
कलर कलर भेटेल तुम्हाला मॅचिंग सगळं.
अच्छा, मॅकिंग मॅचिंग आपल्याला पाहिजे तर मिळून जाईल ना इथे?
हां, मॅचिंगमध्ये भेटेल.
ओके. आणि हे वरचे?
वरचे सगळे गाऊन टाईपमध्ये कुर्ती आहे. हे बघा, हे सगळे गाऊन आहे.
हां,
हे सा साडे नऊशे रुपये रेडवाले नेटमध्ये आहे.
येलोवाला ना, रेडवाला.
नाही, नेट रेडवाला, हां, नेटमध्ये.
अच्छा, हां,
हे बा साडेबाराशे रुपये येल्लोवाला.
येलोवाला.
हे गाऊन आहे साडेबाराशे. हे ब्लूवाला आहे साडे नऊशे.
अच्छा,
येल्लो आहे बाराशे पन्नास.
ओके.
हे व्हाईटवाला आहे अकराशे पन्नास.
वा, व्हाईटवाला खूप छान आहे.
ऑर्गेन्झा आहे. हां, त्याच्यामध्ये चार कलर आहे.
अच्छा, व्हाईटमध्ये चार कलर आहे का?
हां, व्हाईट, ब्लॅक, व्हाईट, ब्लू, अजून पिंक आहे, ब्लू, येल्लो आहे.
हां, अच्छा,
अजून हे बघा, हे सगळं साडे नऊशे रुपयाचं आहे.
साडे नऊशे.
हां, हे सगळे वेगवेगळे कलर आहे.
हां हां हां. आणि तो प पहिला दिला तो थोडा डिझाईनमध्ये आहे तो फर्स्ट.
हा ना, पिवळा एकच पीस आहे मॅडम, ते साडेसहाशे रुपये.
हा पिवळा एकच पीस आहे तो. छान आहे पण आता थोडा डिफरंट पण आहे.
त्याच्यामध्ये काय ब्लॅक पण आहे, ब्लॅक साडे नऊशे रुपये.
अच्छा, ओके. ह्याच्यामध्ये साईज कलर आपल्याला मिळून जातील.
हा, साईज कलर म्हणजे कलर सेम भेटणार, फक्त साईज भेटणार.
हां, अच्छा, हां हां हां.
जे कलर आहे त्याच्यामध्ये फक्त कलर.
हे खालचे पण आहेत ना तुमचे
हा हा खालची पण आहे. हे साडेआठशे रुपये कॉटनमध्ये.
कॉटनमध्ये? आणि तो पिंकवाला छान आहे, त्याचं जॉकेट वगैरे आहे ना त्याला?
हा, जॅकेट आहे. हा,
दादा एक मिनिट थोडंसं.
जॉकेट आहे त्याला पण.
अच्छा, हां हां. आणि खाली सुद्धा वर्क आहे त्याला.
हा, वर्क आहे,
हां, व्हाईटवाला पण, याला पण जॉकेट आहे. हा हा काय रेट आहे याची?
जॉकेट आहे. हा, हे साडेआठशे रुपये.
काय रेट? साडेआठशे.
हा, त्याच्यामध्ये कमी होत आहे, शंभर दीडशे रुपये काही असेल तर कमी करून भेटेल.
ओके. हा पूर्ण सेट आहे का येल्लोमध्ये तो?
नाही, सेट नाही, फक्त गाऊनच भेटणार तुम्हाला. पण दुपट्टा काही येलो मध्ये फक्त दुपट्टा येणार.
नाही, ओढणी दुपट्टा आहे ना? अच्छा, त्याची पण प्राईस सेम आहे.
पहली में था, इधर था, किधर?
तर या ठिकाणी तुम्ही आला तर इथे वेगवेगळे व्हरायटी आहे, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, पॅटर्नमध्ये तुम्हाला मिळून जातील. तर हे गावदेवी मार्केट आहे. गावदेवी मार्केटमध्ये आपण आज व्हिजिट केलेलं आहे. भरपूर महिलांचं स्टॉक इथे आलेला आहे आणि दुपट्ट्यामध्ये तुम्हाला हवे असतील तर दुपट्ट्यामध्ये सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे, कुर्तीजमध्ये आहे, वेगवेगळे लॉंग कुर्तीजमध्ये सुद्धा आहे. तर इथे नक्की व्हिजिट करा. दादानी नंबरसुद्धा दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. दादा, thank you very much. Thank you.